आता घरबसल्या मतदान करता येणार आहे. तुम्हा आम्हाला नाही, पण आपल्या घरातल्या ज्येष्ठ नागरिकांना म्हणजे आजी आजोबांना. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर त्यांनाही दाखवा, कारण आता ज्येष्ठांना घरबसल्या मतदान करता येणार म्हणजे नेमकं कुणाला आणि त्यासाठी काय अट आहे तेच समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खरं तर ऐंशी वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना आणि दिव्यांग व्यक्तींना येत्या लोकसभा निवडणुकीत मतदानासाठी दोन पर्याय उपलब्ध असणार आहेत. एक म्हणजे घरी बसून मतदान करा आणि दुसरा म्हणजे मतदान केंद्रावर जाऊन मतदान करा. म्हणजे कसबा विधानसभेसाठी जी पोटनिवडणूक झाली होती त्यावेळी पहिल्यांदा ज्येष्ठांसाठीची ही सुविधा म्हणजे vote from home, घरून मतदान करण्याची सुविधा निवडणूक आयोगानं उपलब्ध करून दिली होती. पण येत्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीसाठी संपूर्ण राज्यात याची अंमलबजावणी होणार आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टीनं अपर मुख्य सचिव आणि राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच बैठक झाली. त्यानंतर पत्रकार परिषदेत माहिती देताना त्यांनी ही महत्त्वाच्या सुविधेबद्दल सांगितलं. ते म्हणतात, मतदानाचा टक्का वाढावा आणि ज्येष्ठांना मतदान करणं सोयीचं व्हावं यासाठी घरून मतदान करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यासाठी निवडणूक कर्मचारी घरी जाऊन ज्येष्ठ नागरिकांना हा पर्याय देणार आहेत. आचारसंहिता लागू झाल्यानंतर पाच दिवसात ही मोहीम राबवण्यात येणार आहे. त्यांना हा पर्याय दिला असला तरी ज्येष्ठ नागरिकांनी मतदान केंद्रावर येऊन मतदान करावं यासाठीही आपण अधिक प्रयत्नशील असू असंही त्यांनी म्हटलंय. कारण ज्येष्ठ नागरिक मतदान केंद्रावर आल्यानंतर त्यातून तरुणांना संदेश मिळण्यास मदत होईल असंही देशपांडेंचं म्हणणं आहे. आता घर बसल्या मतदान करायचं म्हणजे मग ज्येष्ठांसाठी प्रक्रिया काय असेल त्याची प्रोसेस समजून घेऊयात. तर घरीच बसून मतदान करण्याची इच्छा व्यक्त केल्यानंतर ज्येष्ठ नागरिक म्हणजे आपल्या घरातले आजोबा आजी यांना बारा ड हा फॉर्म भरून घेण्यात येईल. त्यानंतर घरीच पोलिंग बूथ आणून अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत मतदान करून घेण्यात येईल. घरीच मतदान करण्याचा निर्णय घेणाऱ्यांचं मतदान मतदानाच्या एक दिवस आधीच करून घेतलं जाईल आणि ज्येष्ठ नागरिकांसोबतच चाळीस टक्के किंवा त्यापेक्षा अधिक प्रमाण असलेल्या दिव्यांगांनाही घरीच मतदानाची सुविधा उपलब्ध असेल. त्यामुळे आता ज्येष्ठ नागरिकांना घरी बसूनच आपल्या पसंतीच्या उमेदवाराला मतदान करता येणार आहे. आजारपण, दिव्यांगत्व असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना आपला मतदानाचा हक्क बजावता येणार आहे. आता यापुढे सांगायचं झालं तर पहिल्यांदाच केंद्रावर उमेदवाराची कुंडली म्हणजे प्रत्येक उमेदवाराची संपूर्ण माहिती प्रसिद्ध केली जाणार आहे. म्हणजे उमेदवारी अर्ज भरताना उमेदवाराचं नाव, पत्ता यासोबतच त्याच्यावर दाखल झालेले गुन्हे, त्याची एकूण संपत्ती या संदर्भातली सर्व माहिती ही निवडणूक आयोगाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असते. पण आता ती मतदान केंद्रावरही लावली जाणार आहे, जेणेकरून मतदारांना उमेदवाराची सर्व माहिती मिळेल. आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मतदानाच्या दिवशी होणारे गैरप्रकार रोखण्यासाठी सी विजिल ॲप ही सुविधा सुद्धा नागरिकांना निवडणूक आयोगानं उपलब्ध करून दिली आहे. या ॲपमधून तक्रार दाखल करता येणार आहे. म्हणजे या ॲप थ्रू आपण फोटो, व्हिडिओ शूट करून ते अपलोड करता येतील.
तक्रार दाखल झाल्यानंतर शंभर मिनिटात भरारी पथक तिथे दाखल होईल आणि त्या तक्रारीची खातरजमा करून योग्य ती कारवाई केली जाईल. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी विद्यार्थ्यांची मदत घेतली जाणार आहे. त्यासाठीचा एक वेगळाच उपक्रम निवडणूक आयोगानं हाती घेतलाय. म्हणजे या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना घरोघरी नेऊन मतदान करण्यासाठी अधिकाधिक नागरिकांचं कसं मतपरिवर्तन करण्यात येईल यासाठी सुद्धा निवडणूक आयोग प्रयत्नशील आहे. त्यामुळे मतदानाच्या दिवशी सुद्धा मतदान केंद्रात विद्यार्थ्यांची नियुक्ती करण्यात येणार आहे, जेणेकरून या विद्यार्थ्यांना मतदानाची सर्व प्रक्रिया समजेल आणि त्यांच्यामध्येही मतदानाबाबत जनजागृती होईल. हा उद्देश निवडणूक आयोगाचा असल्याचं देशपांडेंनी सांगितलंय. मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडावी यासाठी संवेदनशील मतदान केंद्र निश्चित करून मतदानाच्या दिवशी तिथे कुठलीही गडबड होऊ नये यासाठी वेबकास्टिंगच्या माध्यमातून लक्ष ठेवलं जातं. परंतु यंदा पहिल्यांदाच पन्नास टक्के मतदान केंद्रांवर ही सुविधा उपलब्ध असेल. त्यासाठी मतदान केंद्र कोणती असणार आहेत त्याचे निकष सुद्धा निवडणूक आयोगानं निश्चित केलेत. एका पोलीस ठाण्याच्या हद्दीत पाच मतदान केंद्रांवर ही सुविधा असेल आणि या वेबकास्टिंगची लिंक पोलीस ठाण्याला उपलब्ध असेलच, पण ती थेट केंद्रीय निवडणूक आयोगाला सुद्धा उपलब्ध असेल. त्यामुळे मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर थेट निवडणूक आयोगाचाही वॉच असणार आहे, जेणेकरून बोगस मतदानाला आळा बसेल. तरी हा व्हिडिओ आपल्याला माहितीपर वाटला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. सकाळचा यूट्यूब चॅनल आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा. सकाळच्या फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.